पाटोद्यात माणुसकीचे दर्शन, गाय संकटात, तलाठ्यांनी दाखवली माणुसकी, डॉक्टरांनी वाचवले प्राण. पाटोदा प्रतिनिधी गणेश शेवाळे. गुरुवारी सकाळच्या शांततेत एक आवाज दाटून आला, मदतीच्या हाकेचा. तहसील कार्यालयाच्या आवारात पडलेल्या गायीचा करुण अवस्थेत आज काही मनं हलवून टाकली आणि मग घडली एक अशी घटना जी केवळ एक बातमी नव्हे तर सामाजिक भान आणि तत्परतेचा आदर्श ठरली. सकाळी सहाच्या सुमारास व्यायाम करण्यासाठी बाहेर पडलेले पाटोदा तालुक्यातील तलाठी बाबर, तलाठी शिवणकर, पोस्ट कर्मचारी बुधवंत, व्यापारी सुजित कोले आणि आबा वराडे या मित्रमंडळींनी पाटोदा तहसील कार्यालय आवारात गावरान खिलारी गाय गणकाळ्या खात जमिनीवर अंथरुणाला खिळलेल्या अवस्थेत पाहिली. क्षणभर थबकले, पण पुढे गेले नाहीत. ते मित्र थांबले, विचार केला आणि कृती केली. ते म्हणाले, आपण प्रशासनाचा भाग आहोत, पण त्याही आधी माणूस आहोत. त्यांनी तात्काळ पाटोद्यातील पशुवैद्यकीय डॉक्टरांना संपर्क साधला. प्रतिसादही तितक्याच झपाट्याचा होता. डॉक्टर अण्णा गोरे, डॉक्टर नरेंद्र जावळे आणि डॉक्टर हरिदास शेलार व ओम गोरे हे अनुभवी डॉक्टर काहीच वेळात घटनास्थळी दाखल झाले. गायीची स्थिती तपासून त्यांनी औषधोपचार, सलाईन आणि आवश्यक मदतीची तात्काळ सोय केली. काही वेळातच गायीची प्रकृती स्थिर झाली. त्यांना पुढील निगराणीखाली हलवण्यात आले. ही फक्त एक मदत नव्हती, ती होती एक भूमिका जाणीवेची आणि जबाबदारीची. या घटनेतून काही गोष्टी ठळक पुढे येतात. सामाजिक जाणीव, संकटात असलेल्या निराधार जीवांची वेदना ओळखून मदतीचा हात पुढे करणे हीच खरी सामाजिक बांधिलकी. तत्परता, वेळेवर निर्णय घेणे आणि कृतीत उतरवणे. तलाठी व डॉक्टर मंडळींनी हे उत्तम उदाहरण दाखवून दिलं. सामूहिक जबाबदारी, प्रशासन आणि नागरिक सेवाभावी वृत्ती यांचं योग्य मिश्रण हेच समाजाचं खऱ्या अर्थानं बळ आहे. आज पाटोद्यात गाय वाचली, पण त्याच वेळी एक गोष्ट पुन्हा अधोरेखित झाली. माणुसकी अजूनही श्वास घेत आहे आणि ती इथे आपल्या पाटोद्यात गावात जिवंत आहे.